या भागामध्ये सामुदायिक विवाह सोहळ्याची सुरुवात आम्ही खऱ्या अर्थानं या भागात शेतकरी परिवार आहे, स्थानिक आमचा जिल्हा परिषद गट हा स्थानिक आहे, परंतु निवडणुकीचं डोक्यामध्ये कसल्या प्रकारचं नसताना हिवरे कुंभार या माझ्या गावी मी सामुदायिक विवाह सोहळ्याची चळवळ सुरू केली. अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमध्ये कुटुंबाचं पालनपोषण पुण्यामध्ये झालं. लहानपणीच आईवडिलांचं छत्र हरपलं आणि त्याच परिस्थितीची प्रत्येक कुटुंबाची आज मला जाणीव आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं सामुदायिक विवाह सोहळ्याची चळवळ आम्ही सुरू केलेली आहे.
नाना, भारतीय जनता पार्टी ही देशामध्ये सर्वात मोठी पार्टी आणि ती कार्यकर्ते तयार करण्याची फॅक्टरी म्हणतात की ज्याच्यावर विश्वास ठेवून आज तुम्हाला सगळ्यात जास्त जर या गटामधून कोणी प्रोत्साहित केलं का तुम्हाला भारतीय जनता पार्टीची उमेदवारी मिळावी म्हणून?
ह्या भागात आम्ही काम प्रयत्न करत असतो. प्रत्येक तरुण त्या ठिकाणी राजकारणात आला, सामाजिक काम करत असला, त्यावेळेस समाजामध्ये काम करत असताना अनेक मंडळी त्या ठिकाणी ताकद देण्याचं काम करतात आणि मग आमच्यासारखे छोटे कार्यकर्ते पुढं जाण्यासाठी प्रयत्न करत असतात आणि त्यामध्ये खऱ्या अर्थानं आमच्यासारख्या छोट्या कुटुंबातल्या मुलांना शोधण्याचं काम या भागातल्या माजी जिल्हा परिषद सदस्या, भाजपच्या नेत्या खऱ्या अर्थानं जयश्रीताई पलांडे यांनी आम्हाला त्या ठिकाणी शोधलं आणि आमच्यासारख्या कुटुंबाला त्यांनी आमच्यामधला गुण, आम्ही केलेल्या कामाची त्यांनी खऱ्या अर्थानं दखल घेतली आणि आपल्या पक्षश्रेष्ठींकडे, पक्षाकडे आमच्या उमेदवारीसाठी खऱ्या अर्थानं त्यांनी हट्ट धरला आणि त्यामुळं आम्हाला आज या उमेदवारीची संधी या ठिकाणी मिळाली. आमचं 12 गावचं नाही तर आमचं 14 गावाचं आंदोलन अतिशय अनेक दिवस त्या ठिकाणी चालू आहे. आता मधल्या काळामध्ये 2 वर्षापूर्वी लोकसभेच्या इलेक्शनच्या अगोदर हा मुद्दा परत एकदा आंदोलनाच्या रूपानं उभा राहिला. आम्ही अनेक ठिकाणी पाबळ या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केलं. आमच्या केंदूर गावामध्ये खऱ्या अर्थानं ग्रामपंचायतच्या शेजारी त्या ठिकाणी एक दिवसीय उपोषण सगळ्यांनी केलं आणि तरी देखील त्यावरती आजपर्यंत तोडगा निघाला नाही. ज्या वेळेस मी उमेदवारीसाठी पक्षाकडं मागणी करत होतो, 8 वर्षे आम्ही कोणत्या पक्षात नाही आहे, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो आहे आणि हे प्रश्न आमच्या डोक्यात असताना हे प्रश्न सोडवण्यासाठी शासकीय ताकद आम्हाला लागती म्हणून आम्ही प्रयत्न करत होतो. आणि मी ज्या वेळेस उमेदवारी मागण्यासाठी जयश्रीताईंक संपर्क केला तेव्हा जयश्रीताई पलांडेंनी मला सांगितलं की खऱ्या अर्थानं नाना, या 14 गावच्या पाणी प्रश्नासाठी मी देवाला, देवीला त्या ठिकाणी साकडं घातलेलं आहे, नवस बोललेले आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तो प्रश्न सुटावा यासाठी मी तुमच्यासारख्या उमेदवाराला या ठिकाणी संधी देते, त्याच्या माध्यमातून मी पाहिलेलं स्वप्न पूर्ण होऊ शकतं.
प्रत्येक आईवडील आपल्याला मुलांना घडवत असताना काळे आईची सेवा करून काबाड कष्ट करून आपल्या मुलांना घडवण्यासाठी प्रत्येक आईबाप प्रयत्न करत असतात. आणि मी कालच न्यूजच्या माध्यमातून पाहिलं की 28 20 कोटीचं ड्रग्ज ह्या शिरूर तालुक्यामध्ये सापडलेलं आहे. आणि मग खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की आता शिरूर तालुक्याने जागृत होणं गरजेचं आहे. लोकशाही देखील धोक्यात येत चाललेली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात पैशाचा वापर होतोय आणि त्या पैशाच्या वापरापुढं आज आपला तरुण खऱ्या अर्थानं कष्ट सोडून ह्या वेगळ्या दिशेने जातोय. ते थांबवणं आज आपल्या खऱ्या अर्थाने आईवडिलांचीच नाही तर प्रत्येक मंडळाच्या कार्यकर्त्यांची देखील जबाबदारी आहे, प्रत्येक माणसाची जबाबदारी आहे. आणि मला असं वाटतं की माझ्या रूपाने पक्षाला जी पक्षाने आम्हाला संधी दिलेली आहे, आज तसं वातावरण मायबाप जनतेतून आम्हाला दिसतंय.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.